नमस्कार, मी संतोष रामचंद्र जाधव, शहापूर, जिल्हा ठाणे. माझं आजचं सृजन. तवा तापू लागला. तो जास्तीत जास्त तापावा म्हणून त्याच्या पार्श्वभागाखाली जळती लाकडे रेटारेटी करीत होती. आग धगधगत होती. तव्याला खालून तापवत होती. तवा अपेक्षे इतका तापलाय असं लक्षात आल्यावर पिठाच्या गोळ्यानं वर्तुळाकार आकार धारण केला आणि थापकन उडी मारून स्वतःला पसरून घेतलं तवाभर. तव्याच्या पृष्ठभागाखाली आगीचं धगधगणं चालूच होतं. तप्त तव्यात पिठाच्या वर्तुळाकार गोळ्याने तव्याच्या वरच्या पृष्ठभागावर पुरेसा शेक घेतल्यानंतर स्वतःला पालथं केलं. त्याच तव्याच्या तापलेल्या पृष्ठभागावर दोन्ही बाजूंनी समाधानकारक शेक घेतल्यानंतर तो पिठाचा वर्तुळाकार पृष्ठभाग येऊन पडला दुरडीत. काही क्षणात तो पिठाचा वर्तुळाकार भाग थंडही झाला. लोक त्याला भाकरी म्हणू लागले. काही सुभाषितं म्हणू लागले. दोन वेळची भाकरी, कांदानी भाकरी इत्यादी इत्यादी वगैरे वगैरे. तव्याचं तप्त होणं निरंतर चालूच होतं. आणखी एखाद्या वर्तुळाकार पिठाच्या गोळ्याने भाजलेला पृष्ठभाग होऊन स्वतःला भाकरी म्हणून घेण्यासाठी तयारीत असताना तवा तापत होता. आपल्या पार्श्वभागाखालून जळत्या लाकडांच्या ज्वाळा सहन करीत होता आणि ऐकत होता माणसांचे संवाद. तुझं तोंड काळ्या तव्यासारखं आहे रे. हे ऐकून मनातल्या मनात कुढत होता तप्त काळाकुट्ट तवा. धन्यवाद.